thank you पलीकडे तिकडे भवनाच्या पलीकडे एअरपोर्टच्या तुमच्यासाठी काळ्या बाजू म्हणजे जमलं काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा मित्र तुमच्या तुम एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणा ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चूगोचा दावा आहे आमचा दावा आहे तुम्ही स्वतःला कमी नको समजू अरे आज आम्ही पाहतो या बहिणीनं जिना हा हिरवा धागा बांधला ना हिरवं ते तिच्या साडीचं जे पदर फाडून मला बांधलं ना तिनं शपथ घेतलेली आहे माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा असेल तर मा कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे याच्यातले काही लोक घरी जावच्या घाईनं येणार आहेत जाणार आहेत पर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबा लागलं ना तर माझं थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही आप आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीला मानस असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुलांची शपथ घेऊन आई नदी वर्जांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथं थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावचं राजाभाऊला फोन आला तुक्करजी आहे नवल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्र काय घे होता माहीत आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आणि त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ एक आय का? तो तुम्हें थोड़े खा बकर्ता मीडिया वाले देना फिर सत्य तुम्हें, तुम्हें, बसा तुम्हें, तुम्हें बसा। हर बस पजारी दुदारे साहब जिमुख बसा हरकत मी बसतो रे कहीं हरकत नहीं कामी समझू रहे बस बस भा बस बस ना दादा तू कौन उपा बस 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 ना भा बस बस हाँ सोलन के बस का आणि बसना रे काय तू काय असं करतय बसना दादा तुम्ही तुम्ही लई मोठे भोपंजी आहे का बस खाली अरे बस खाली बस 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 तुला बस ना हो भाऊ बस ना अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे भाऊ शिल्लक असेल बसा बस खाली बस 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 हवाई होते तिकडे बसा बस आली जेवढे इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजूनही घासत घासत इथे आलेले आहेत त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा य तुमचे अरे काय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असाल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था मग पाहिजो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप पण असता दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक फोरे आम्ही ते साधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चुभ पैसे नाही आहे दिशात पण त्यातर आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांना आम्ही सांगतोय सूत्र म्हणून मला माहित नव्हतं सूत्र म्हणून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोचं सूत्र म्हणून इथे टॅक्टर मध्ये आलेलं आहे ती लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथं योगदान तेव्हा हो समर्पित पाण्यासाठी यावं लागत भाऊ असं नाही आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय नाही आहे बच्चू भाऊ बच्चू भाऊ फक्त लढाई उभी नाही राहतो बच्चू भाऊ राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय आज तपून गेली आमच्या दिवसाचे संजय रोज शुभ तो प्रणय गडव सण वरुडचा सगळ्या लोकांना धामनगावचा हिंडव्या सण पडलो दिव हो दिवस एकशे दीड सभा आपण घेतली या सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे स्त्रिय एकाचं नाहीये भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपण स्त्रिय होत नाही त्यांच्यामुळे शक्य आहे त्याच्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या कार्यकर्त्यांना आम्ही पाहिजे आयुष्याची पुण्य वेदल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे <laughs> फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार ला आहे ला। ते थोडं थांबणार आहे तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसा ना असं का करता थोडं बसायला दिसतो ना प्लीज हा धर अजून सरकारचं डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात घेऊ कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीन वाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख न सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आहे आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोळ्याचा असन भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावांना विचारा सहाजीभाऊंना विचारा यांची हैयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सोपू नका सगळं आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष चाललं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात धर्म पा, पंत पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्रो आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथंपासून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधल्या जात गेले बाबी इथले अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले गेले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहेत तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारने सांगितलं पाहिजे हे कि नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावी लागेल चौपट संख्या करावी लागल गुन्हे गिन्याय हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून पाहून टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोय फरक नाही गिरता हे तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झाले आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानधन असेल ते वाढलं आम्ही भाव माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात घ्याय डोक्यात घेऊन पाहका जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असल अशा प्रकारच्या भावना होत असतील कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचं त्याचा विचार येत असेल का मी कसं मला सो लेकर सोडून माझ्या पत्नीने कसं सोडू आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे असं परवणीचा सचिन जाधव त्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरून चाललं लहान गोष्ट नाही आणि म्हटलं म्हटलं तर एवढेच सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असेल तर कापाच नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची सांगितलंच होतं का तुम आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो भगतसिंग गिरीचं उळ तो ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी भावाची नाही हम तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात हा आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज नाही चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच मधून सरकारनं दिलं चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसठ हजार कोटी देतो हे घेतलं होतं तुमच्याला काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटत थोडं फारकाने डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येत आहे हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतोय नंतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी ने एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते दे पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठं कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू पाचशे रुपये सोयाबीन विकावी लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणं किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं आलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही माझ्या ना आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आणि पिकवलेल्या एका एका दाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला गोष्टी करायची आणि मग असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाही तुम्ही बोलणार हातवर ते तुम्हाला काय वाटलं अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो तो जाईन हाय जाईन उलट टिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहेत तुमची एवढीच सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्ही सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाला आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या ने ने कारण नेहमी कार्यकर्ते म्हणायचे बच्चो या संघ शेतकऱ्याच्या याच्यात किच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय बच्चू बच्चुकळूचा तुम्हाला मानाचा मानाचा मानावला जाईल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान ना आहे माझ्यासोबत तो केड्याचा केडी विकतर अनकडे आंदोलनात आहे माफी केवा हे विचार असे कित्येक कार्यकर्ता आहे कित्येक हो, कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं थो जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जनच हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह वरचे तुम्ही थांबणार आहे का बोर झाले तुम्ही गोरवाचा प्रश्न नाही आहे इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे माझे थांबले होते ते येऊ द्या ते आपलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा बसा खाली बसा तो फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराली सोबत तुम्हाला सो शिव्या देईल हय मी शेतकऱ्याचं असं म्हणेल आत्ता मला असे झाला आणि वाद केले त्यांना मुद्दा म्हणून का असे काही लोक येणार आजूबाजूनं लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन तापदीचं एका लहान सकारणाहून खम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण भीष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असं तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने गाव ना इथं जाणं ते हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे ते गेट गिट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेव्हाच काम करू नका कमी जेवण थोडस थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे ना आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभाऊन सांगितलं राजा आणि वामनरावचा तर इराकाच आहे त्यांच्या राजुराच्या सभेने गेलो होते तुफार होते पण कसे म्हटले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चढक ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र हो आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्या किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि जळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही का आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही तर लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात लहानशी गोष्ट आणि कुणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चक्का चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्काजाम केला पाहिजे प्रत्येक रोज आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे पूरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका